मला असं वाटतं आठव्या दिवशी काला असूच नाही. तुम्हाला कसं वाटतं? हां, पण जोपर्यंत नदी समुद्राला जाऊन मिळत नाही तोपर्यंत पूर्णत्व नाही तिला, बरोबर ना? जोपर्यंत मंदिराचा कळस पूर्ण होत नाही तोपर्यंत बांधकाम चालूच ठेवावं लागतं आणि जोपर्यंत काला होत नाही तोपर्यंत सप्ताह ज्ञान यज्ञसुद्धा चालू ठेवावं लागतं. आणि हा सोहळा या ज्ञानपूर्ण या सोहळ्यामध्ये आपण आनंद घेतोय. आजचा प्रथम दिवस आहे. परतवाडी या गावचे ग्रामस्थ मंडळी फार भाग्यवान आहे, फार भाग्यवान तुम्ही सगळेजण. <laughs> नाहीतर काहींच्या जीवनामध्ये भाग्य उजळतं, पण कधी कधी टाकल्यानंतर. <laughs> हरिनामाचा हा जो काला आहे, हरिनामाचा जो आनंद आहे तो आपण वैष्णव घेत आहात. तुम्हा सर्वांना मनापासून धन्यवाद देते. अनेक राजकीय लोक पाहिले मी माझ्या आयुष्यामध्ये. 18 वर्ष झाले महाराज मी कीर्तन करते. माझे वडील जुने कीर्तनकार होते. 1962 साली जोग महाराज संस्था सुटले आणि वारकरी घराण्यामध्ये जन्म झाल्यामुळे, वारकरी संप्रदायामध्येच असल्यामुळे सगळे लोक पाहायला मिळाले मला अगदी जवळून. गुरुवर्य वैकुंठवासी वैद्यबाबांच्या अंगाखांद्यावर खेळलेली मी आहे. आमच्या घरी मोठे बाबा यायचे, कुरेकर बाबा यायचे, ही सगळी मंडळी यायची. मोठा सप्ताह आमच्या गावामध्ये असायचा. आणि म्हणूनच सांगते मी की हे सगळं आहे ना महाराज भाग्याने मिळत असतं आपल्या जीवनामध्ये, एरवी मिळत नाही बरं का. हो, तुम्ही भाग्यवान आहात, फार भाग्यवान आहात, फार भाग्यवान आहात तुम्ही. काही नित्य नेमावीन अन्न खाये तो श्वान. ज्याच्या जीवनामध्ये नित्य नियमच नाही त्याच्यामध्ये आणि कुत्र्यामध्ये काही फरक नाही. आपण भाग्यवान आहात. आज वर या महाराज, नाही तर या वरती या, या विठ्ठल विठ्ठल. परतवाडी या गावचा सोहळा संपन्न होत असताना आपण पाहतोय आमचे आदरणीय गुरुवर्य तुकाराम महाराज राठोड हे नियोजन करतायत, मार्गदर्शक आहेत. असे जुने जाणते माणसं ज्या सप्ताहाला मार्गदर्शन आहे ना ज्यांचं, हे असे सोहळे घडतात. नाही तर उगाच काय महाराज, या गावचे सरपंच त्यांचं काय वर्णन करावं. निवडणुकीच्या अगोदर सरपंच पाहायला मिळतात. म्हटले कोण सरपंच, म्हटले हे सरपंच, म्हटले कसे आहेत, म्हटले भावी, भावी सरपंच. म्हणजे एवढी ओढताण त्यांच्यामध्ये असते. पण सरपंच झाल्यानंतर सुद्धा असे काही राजकीय लोक आम्ही पाहिलेत की आपल्या स्वार्थासाठी इतर गोष्टी वाटणारे. पण तुमच्या गावचे जे सरपंच आहे ना सीताराम दादा राठोड, ते हरिनाम वाटणारे सरपंच आहेत. हरिनाम.
त्यांना मनापासून धन्यवाद देते. आमचे घनश्याम भाऊ आहेत, सतीश भाऊ आहेत. आज ज्यांचं स्नेह ज्यांच्याकडं आहे, सौजन्य ज्यांच्याकडं आहे, कालिदास भाऊ जगताप, त्यांनाही मनापासून धन्यवाद देते. काय गुणवान मंडळी आहे. एकल्याचा नव्हता खेळ म्हणून मेळ जमविला मेळविला, नाही तर अवघड आहे ना. एकाची म्हातारी मेली, बरं म्हातारी एवढी खोडसर होती ना, ती कुणाच्या पाचवीला नाही, बारशाला नाही, दसक्रियाला नाही, तेराव्याला नाही. पोरगा म्हटला मी उचलणार नाही, पण गावचे पाटील म्हटले कोणीच जर उचलली नाही, कोण म्हातारी जर कोणीच उचलली नाही तर पाटलाची, पोलीस पाटलाची ती जबाबदारी असते. पोलीस पाटलाने काय केलं, चौघ जण बोलवले खांदेकरी आणि त्या चौघायला 200-200 रुपये दिले. म्हणले टाका म्हातारी तरडीवर टाका, टाका म्हणजे लगेच टाका, म्हातारी तरडीवरती टाका, घ्या 200-200 रुपये, उचला म्हातारी. ते चौघ जे होते ना महाराज, ते हुशार होते. त्यांनी काय केलं, ते 200 आणि जवळचे 100-100 किती झाले, 300ची टाकली. टाका टाकली म्हातारी. आणि पुढचे दोन जे ड्रायव्हर होते खांदेकरी, दोन पुढचे, म्हणजे रस्त्यानं तर सगळेच जातात, म्हणले आपण पांदीनं जाऊ. रस्त्याने सगळेच जातात, पांदीने निघाले. पांदी माहिती आहे, कळते ना, ओढा. हा, पांदीने जात असताना, ओढ्याने जात असताना बोरीची फांदी होती, म्हातारी यांनी बांधलीच नाही ना टाकल्यामुळे. कशाला बांधायची म्हातारी, म्हातारी हलकी फुलकी होती. जशी ती बोरीची फांदी आली, म्हातारीवर लटकली, हे तसेच पुढं स्मशानामध्ये. पुढं गेल्याच्या नंतर पाहिलं तर योगायोगाने पाटलाचीच म्हातारी गवऱ्या वेचत होती, यांनी टाकलेलीच होती. पुढचे दोघं जण म्हटले काय योगायोग आहे, म्हटला म्हातारी किती हुशार आहे, अरे आपल्याला फक्त काडीच लावायची, म्हातारीने गवऱ्या वेचून ठेवल्या. तसं हे जे टाळकरी असतात ना, हे कीर्तनकाराचे खांदेकरी असतात. हा, यांच्या म्हणण्यावर आहे कुठं म्हातारी टाकायची, कुठं उचलायची. ज्यांची गोड चाल झाली हरिभक्त परायण गणेश महाराज या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांना मनापासून धन्यवाद देते. हरिभक्त परायण अभय महाराज आहेत, त्यांनाही धन्यवाद देते. हा, नवनाथ महाराज या ठिकाणी आहे, त्यांनाही धन्यवाद देते. या सर्व दिग्गज मंडळी या ठिकाणी आहे, त्यांनाही सर्वांना मनापासून धन्यवाद देते. काय बाबांचं नाव? हा, छबू महाराज, त्यांनाही मनापासून धन्यवाद देते. सर्वच राठोड महाराज, त्यांनाही धन्यवाद देते. हरिभक्त परायण वारकरी संप्रदायामध्ये असणारे सगळी दिग्गज मंडळी, सर्वांना धन्यवाद देते. या ठिकाणी <clears throat> सर्वे सर्वा यूट्यूब चॅनल सर्वच मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. सर्वांचं नाम उल्लेख करणं शक्य नाही, पण सर्वांना मनापासून धन्यवाद देते आणि एक रिक्वेस्ट करते.
सोशल मीडिया फार चांगली गोष्ट आहे बरं का. मला वाटतंय सोशल मीडिया जर नसती तर आजही केदारनाथचं दर्शन आपल्याला लाईव्ह घेता आलं नसतं. आपण नाव टाकलं की आपल्याला एखाद्या तीर्थक्षेत्राचं दर्शन होतं. पण तुमच्या सर्वांच्या माध्यमातून मला एक विनंती आहे, एखादा व्यक्ती आयुष्य घडवत असताना आयुष्य पणाला लावतो, एवढी सोपी गोष्ट नाही बरं का, एवढी सोपी गोष्ट नाही. पण आपल्या चॅनलच्या माध्यमातून मला काही हरामखोरांना सांगायचं आहे, आपलं चॅनल चालवण्यासाठी एखाद्याची जिंदगी पणाला लावू नका, वाटुळं होतं आपलं. साधू संतांची ही महाराष्ट्र भूमी आहे, साधू संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे, छत्रपती शिवरायांची ही भूमी आहे, त्या मावळ्यांची भूमी आहे, त्या धर्मवीर संभाजी महाराजांची ही भूमी आहे, ज्या संभाजी महाराजांनी आपलं तारुण्य देशासाठी दिलं. महाराज आजही आळंदीजवळ जर तुम्ही आलात, आजही आलात तर त्या तुळापूर जवळ धर्मवीर संभाजी महाराजांची समाधी आहे. मी माझ्याबद्दल बोलत नाही. 40 दिवस समाजासाठी धर्मासाठी जे झुंज घेतली, लढली आणि मग प्राणत्याग केला, तुकडे तुकडे झाले शरीराचे या देशासाठी, या धर्मासाठी. देव देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी, एक ही शंभू राजा था, एक ही शंभू राजा था. खरंच प्राणाची आहुती त्यांनी दिली. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा प्राणाची आहुती दिली. आजही ज्यांना टीकाच करायची आहे तेही म्हणतात नाही संभाजी महाराजांचं असं, छत्रपती शिवाजी महाराजांचं असं नाही हो नाही. अरे घरं भरायला काही लागत नाही, काय गरज नाही, स्वतःचं कुटुंब पोसायला फारशी कष्ट घ्यावी लागत नाही, पण समाजामध्ये उतरवत असताना स्वतःवरती आघात घ्यावे लागतात, तेव्हा एवढे कणखर नाणे तयार होतात. एवढी सोपी गोष्ट नाही. पुनश्च एकदा सर्व यूट्यूब चॅनल दादांना मनापासून धन्यवाद देते. चांगलंही मला वाटतंय चालतं, चालत नाही असं नाही, चांगलंही बरंच चालतं ना हो. मला वाटतंय चांगलं जास्त दिवस चालतं, चांगलं जास्त दिवस चालतं. तुम्हाला बेसरमाचं झाड माहिती आहे का? दारापुढं लावलं काय तो? त्याचा उगम पटकन होतो, वाढतंही लवकर, पण टिकतं का? टिकतं का? बेसरमाचं झाड टिकतं का? नाही. पण सागाचं झाड फार दिवस लागतात वाढवायला, पण हजारो वर्ष साग टिकतं, कारण पराकाष्ठा आहे तेवढी. पुनश्च एकदा सर्वांना धन्यवाद देते.
इकडचेही काही टाळकरी मंडळी आहेत. आजचा पहिला दिवस आहे, मला वाटतं आजचं कीर्तन सकाळी 4 वाजेपर्यंत चालू द्यावं नाही का? <laughs> सदा नाम घोष करू हरी कथा, तेने सदा चित्ता समाधान. तुकाराम महाराजांचा अभंग आहे. आपण सदा नामचिंतन करू तुकोबाराय म्हणतात. तुम्ही पहा या अभंगामध्ये सदा सदा हे दोनदा शब्द आले. सदा नाम घोष सदा हरिकथा. सदा नाम घोष करू हरिकथा, तेने सदा चित्ता समाधान. सदा सदा का करू? कारण तेने सदा चित्ता समाधान. एक जण म्हटला सदा न करता कदा केलं तर, माझी भाषा कळते ना तुम्हाला, सवय लागून जाईल आता. सदा नामचिंतन न करता जर कदा नामचिंतन केलं तर, तुकोबाराय म्हटले सदा नाम घोष सदा चित्ता समाधान, कदा नाम घोष कदा कदा समाधान. कदा समाधान म्हटले एकदाच भजन केलं तर म्हटले समाधान तितकंच आहे. म्हटले सतत केलं तर म्हटले तेने सदा चित्ता समाधान, इतकं समाधान आहे. सर्व सुख ल्यालो सर्वालंकार, आनंदे निर्भर डुलत सो. या जगाच्या पाठीवर सुख देण्याची ताकद भगवंताच्या नामचिंतनामध्ये आहे. नींद नाई रे चैन नाया रे, जीवन सारा बीता जाई श्याम नाया रे, श्याम नाई रे. पल पल जाए धिन धिन जाए, पल पल जाए धिन धिन जाए, कैसे करूं मैं हाय. नींद नाई रे चैन नाया रे, जीवन सारा बीता जाई श्याम नाई रे, श्याम नाई रे. तेरे बिन गई बीत ये सदिया, आजा श्याम प्यारे. तड़प तड़प ही रेन गुजारे, मोहे पता बता रे. कटे नहीं दिन रेन तेरे अब सारी रात गुजारे. नींद नाई रे चैन नाया रे, जीवन सारा बीता जाई श्याम नाई रे, श्याम नाई रे, श्याम नाई रे,
श्याम नाई रे.
देवा तुझ्या नामचिंतनामध्ये आनंद असेल, सुख असेल तर देवा मला झोप नाही लागली तरी चालेल, पण तुझं नामचिंतन माझ्या हातून घडलं पाहिजे, तुझं नामचिंतन माझ्या मुखातून घडलं पाहिजे. असो ऐसा कोठे आठवची नाही, देहीच विदेही भोगू दशा. जसं तुकाराम महाराजांना नामचिंतन घडलं, काय अवस्था आहे तुकाराम महाराजांची, याही तुकाराम महाराजांची तीच अवस्था आहे. <laughs> कारण त्यांच्या नावामध्ये राम असल्या कारणाने ते देवाला समर्पित आहे.
देवाला समर्पित आहे. माळशिरस या गावी तुकाराम महाराज गेले आणि गेल्याच्या नंतर लोक म्हटले महाराज आज कीर्तन. म्हटले काही हरकत नाही, होणार. पण म्हटले महाराज चांगलं झालं पाहिजे बरं का, कारण कीर्तनाचा फार मोठा अनुभव आहे आमचा. महाराज कीर्तन चांगलं झालं पाहिजे, सप्त्यात एक नंबर झालं पाहिजे. हा, एका ठिकाणी तर आम्ही कथेला गेलो, ते म्हटले आमच्या शेजारच्या गावामध्ये कथा आहे, चांगली कथा करा, इतकी चांगली करा, इतकी चांगली करा का त्यांची जिरली पाहिजे, <laughs> त्यांच्यापेक्षा चांगली झाली पाहिजे. कथा आनंद आहे, कीर्तन आनंद आहे. महाराज कीर्तन चांगलं करा, चांगलं झालं पाहिजे, महाराज कीर्तन चांगलं झालं पाहिजे. मग चांगलं झालं पाहिजे, कीर्तनाचा अंग, कीर्तनाचा अंग,
होय अंग हरिरंग.
अंगांगाने हरिरूप होणं. ज्यांचे रोमांच सुद्धा कृष्ण कृष्ण म्हणतात ते चांगलं कीर्तन करतात. <laughs> तुकाराम महाराजांनी डोळे झाकले आणि कीर्तनाला सुरुवात झाली. कीर्तनाला सुरुवात झाली. रामकृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी राम रामकृष्ण हरी. डोळे झाकले ना महाराज, डोळे झाकले. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. एक तास झालाय ना रामकृष्ण हरी, एक तास झाला रामकृष्ण हरी. बसणारे हुशार होते, ते म्हटले आत्ताशी रामकृष्ण हरी, अभंग कधी घेणार, प्रस्तावना कधी करणार, हा कधी सारांश सांगणार, कधी काय होणार, कधी कीर्तन होणार. म्हणजे टाईम आहे का आपल्याला? एवढा टाईम आहे? पूर्वी टाईम होता पण पैसा नव्हता, आता पैसा आहे पण टाईम नाही. पूर्वी असं होतं लाईफ is a मनी, आता life is a time. Time महत्वाचा आहे. श्रवणकार जे लोक बसले होते ते म्हटले तुकाराम महाराजांचं रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी, कधी भजन संपायचं बाबा, कधी अभंग घ्यायचा, चला घरी. सगळे ऐकणारे उठून गेले. आता ऐकणारे गेल्यानंतर टाळकरी थांबतील का? थांबतील का? हे तर डायरेक्ट नाही म्हणतात. <laughs> हेही निघून गेले, सगळ्यांनी टाळं टेकले, निघून गेले. एक जण थांबला होता तिथं. का? कारण त्याची घोंगडी महाराजांच्या पायाखाली गुंतलेली होती. आता तो काय कीर्तनासाठी थांबला होता का? असा टाळा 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 घोंगडी का बघायचा. आता महाराज काय असं भजन करत होते का उभा राहून? नाही, महाराज उडी मारून भजन करायचे, नाचून भजन करायचे. रामकृष्ण हरी म्हटलं की उडी मारायचे, रामकृष्ण हरी म्हटलं की उडी मारायचे. घोंगडीवाला हुशार होता. ज्याची एखादी वस्तू सप्तामध्ये गुंतलेली असेल त्याची सप्तात आला मंडपात त्याची नजर वस्तूकडे जाती, हाय का गेली.
हाय का गेली? घोंगडीवाला हुशार होता. तो म्हटला, महाराज एरवी उड्या मारायला लागलेत, घोंगडी सरकायला काही हरकत नाही. एक उडी मारली की घोंगडी सरकून घ्यायचा, एक उडी मारली की घोंगडी सरकून घ्यायचा. 10-15 उड्यामध्ये घोंगडी गेली आणि घोंगडीवाला सुद्धा गेला. सकाळ झाली. देहीच विदेही भोगू दशा अवस्थेतून तुकोबाराय बाहेर आले. पाहिलं तर काय, टाळकरी नाही, ऐकणारे नाही, घोंगडी नाही, घोंगडीवाला नाही. तिथं हनुमंतराय होते. आणि म्हणून तुकाराम महाराज हनुमंतरायला म्हटले, हनुमंतराय तुम्ही कशाला थांबला, तुम्ही आसाम करा. म्हणून आजही तुम्ही जर कधी वारीला गेलात तर माळशिरस या गावी हनुमंतराय झोपलेले आहे हे दर्शन आपल्याला होतं. असा तुकोबरायचा परमार्थ, देहीच विदेही भोगू दशा, ज्यांचं जीवन देवाला समर्पित आहे. दीन रजनी हाची धंदा, गोविंदाचे पवाडे, गोविंदाचे पवाडे.
दिन रजनी हाची धंदा गोविंदाचे पवाडे, गोविंदाचे पवाडे.
दीन रजनी हाची धंदा, गोविंदाचे पवाडे. रात्र न कळे दिवस न कळे.
आणि का दुसरे मजा नाही आता, आणि का दुसरे मजा नाही आता, हे आणि का दुसरे मजा नाही आता, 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 आणि का दुसरे मजा नाही आता. नेहमी चित्त पासनिया, नेहमी चित्त पासनिया, ठेविलिया चित्त पासनिया, ठेविलिया चित्त पासनिया, नेहमी चित्त पासनिया, ठेविलिया चित्त पासनिया, ठेविलिया चित्त पासनिया.
पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, पांडुरंग ध्यानी पांडुरंग, पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, पांडुरंग ध्यानी पांडुरंग, हे पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, पांडुरंग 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 ध्यानी पांडुरंग ध्यानी
याच्या पलीकडे एक सांगू का मी तुम्हाला, विषय तो त्यांचा
झाला ना.
ना आवडे जन धन माता पिता, पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, जागृती स्वप्नी पांडुरंग. ज्यांचं जीवनच देवाला समर्पित असतं महाराज, ते तुकोबाराय म्हणतात आम्ही कसे आहेत, आम्ही अग्निरूप झालो. तुका म्हणे आम्ही झालो अग्निरूप, लागो निधी पाप पुण्यांगा.
पुण्यंग
आमचे गुरुवरे वैकुंठवासी वक्ते बाबा छान सांगायचे, तुम्ही किती जरी आम्हाला त्या ठिकाणी बोलला तर लागो निधी पाप,
पुण्यंग
पण मग हात जोडून सांगतो देवाचं भजन करा, पाया पडून सांगतो देवाचं भजन करा. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात किती सांगू तरी न ऐकती टिंब टिंबचे, हा पुढे सिंदळीचे रडतील, व्यर्थवाणी घालवता अनंत वाचाळ बरळती बरळ, तया कैसा गोपाळ पावे हरी. दुसरे कसे बनले याचा विचार करू नका, तुम्हाला काय बनायचंय याचा विचार करा, मोठे व्हाल तुम्ही. आपल्याला काय करायचंय म्हणजे शेजाऱ्यांनी घर बांधलं म्हणून काय पोट दुखायचं काही कारणच नाही ना. हा, भगवान शंकर तिघा जणांना प्रसन्न झाले आणि म्हटले माग तुला काय मागायचंय भक्ता. पहिला म्हटला देवा मी काळा असल्यामुळे पोरगी भेटत नाही, मी सगळं आहे माझ्याकडे, गाडी बंगला नोकरी सगळं आहे, पण मी काळा असल्यामुळे मला काय भेटत नाही, पोरगी भेटत नाही. मग देवा मला गोरं करणं. देव तथास्तु म्हटले, गोरा झाला तो. दुसऱ्याला विचारलं तुला काय पाहिजे, तो म्हटला देवा जर द्यायचंच असेल ना, द्यायचंच असेल ना, याच्यापेक्षा गोरं कर मला, याच्यापेक्षा गोरं कर. तिसऱ्याला विचारलं तुला काय पाहिजे, तो म्हटला देवा मी काळाच आहे ना, मग एकच कर ना, ह्या दोघांना माझ्यासारखं कर बरं एकदाच. दुसरे काय करतात काही घेणं देणं, आपल्याला काय करायचंय, आपल्याला काय बनायचंय. हा, संतांचं जीवन पहा तुम्ही, देवाला समर्पित आहे. नाथ महाराजांच्या अंगावरती ज्यावेळेस गोदावरी काठी स्नानासाठी नाथबाबा गेले तर त्यावेळेस नाथ महाराजांच्या अंगावरती 108 वेळा येवन थुंकला. ती वेळ आतापर्यंत कुणावर आली नाही, परंतु प्रसाद देऊनी
मुक्त केला.
प्रसाद देऊन टाकला, कारण त्यांचं शांतिमय जीवन आहे.
लोक बिघडवण्याच्या प्रयत्नात आहे. त्यांनी प्रसाद दिला, झाला मुक्त झाला हा बिचारा. जगून घे, तुला काही जगायचे तर. आम्ही आमच्या आनंदामध्ये परमार्थ करू. एकदा नदीकाठी नाथ बाबा बसलेले आहेत, लक्ष देऊन ऐका. आणि नाथ महाराजांनी एक दृश्य पाहिलं, नदीकाठी एक विंचू आला. विंचू, विंचू माहिती आहे ना तुम्हाला? बोला ना, विंचू माहिती आहे का? हा, मागचे तरुण मंडळी झोपले का तुम्ही अंधारात बसून? विंचू सगळ्यांना माहिती आहे. विंचू आला, पाण्यामध्ये पडला आणि पाण्यामध्ये पडल्याच्या नंतर नाथ महाराजांनी पाहिलं विंचू पाण्यात पडलाय. जर मी विंचवाला वरती काढलं नाही तर हा जीवानिशी जाईल, प्राण जाईल याचे, पाण्यामध्ये वाहून जाईल हा. नाथ महाराजांनी काय केलं, त्या विंचवाच्या खालून हात घातला.